दिल्लीमध्ये एका कंपनीत काम करणारा अर्जुन हा मूळचा uttarakhand मधील tihari गढवाल गावचा होता. लहानपणापासून तो दिल्लीत वाढला. त्याच्यासोबत काम करणारे परेश आणि ह्रिषीकेश हे त्याचे घनिष्ठ मित्र होते. अनेकदा त्यांच्या गप्पा रंगत असत, ज्यात ते पारलौकिक घटनेबद्दलच्या गोष्टी एकमेकांना शेअर करत असत. त्या दोघांनीही अर्जुनकडून त्याच्या गावातील प्रसिद्ध खैट पर्वतासंदर्भातील जितू बगडवालची कथा अनेकदा ऐकली होती. यामुळे खैट पर्वताबद्दल त्यांच्या मनात एक विलक्षण आकर्षण निर्माण झालं होतं. एक दिवस अर्जुनसोबत परेश आणि ह्रिषीकेश अर्जुनच्या गावी गेले. त्या रात्री घरातील सर्व लोक झोपले होते, पण परेशला झोप येत नव्हती. तो त्या दुपारी खैट पर्वतावर तिघांनी काढलेले सेल्फी आणि सर्व फोटोज बघत होता. इतक्यात त्याची नजर घराबाहेर खैट पर्वताच्या पायथ्याला पर्वतावरून उतरणाऱ्या नवप्रकाश पुंजावर स्थिर झाली. परेशने अर्जुन आणि ऋषिकेशला उठवण्याचा प्रयत्न केला, पण थकल्यामुळे ते दोघेही गाढ झोपले होते. यामुळे फ्लॅशलाईट आणि कॅमेरा घेऊन परेश पळतच पर्वताच्या पायथ्याला पोचला, तर त्याला तिथे कोणीही दिसलं नाही. परेश सर्व घटना आणि अनुभव रेकॉर्ड करत होता. इतक्यात त्याची टॉर्च बंद पडली. आता सर्वत्र घनदाट अंधार झाला होता. जंगलात परेश एकटाच उभा होता. फ्लॅशलाईट ठीक करत असताना त्याला त्याच्या आसपास हालचाल जाणवली आणि त्याच्या कानावरही सुंदर गाणे गुणगुणण्याचा आवाज येऊ लागला होता. यामुळे घाबरून तो घराच्या दिशेने जायला वळालाच होता की इतक्यात त्याने समोर जे पाहिलं ते पाहून तो प्रचंड हादरला. कारण त्याच्यासमोर जे होतं आणि तो उघड्या डोळ्याने जे पाहत होता ते साधारण नव्हतं. ते अंगावर काटे उभं करणारं दृश्य होतं. परेशने समोर असं काय पाहिलं? परेशसोबत पुढे काय झालं? जाणून घेण्यासाठी खैट पर्वत या कथेचा येणारा भाग अवश्य बघायला विसरू नका.